अजितदादा, माझ्या सहनशीलतेचा अंत पाहू नका, सुप्रिया सुळेंचा अजित पवारांना इशारा. आताची सर्वात मोठी बातमी. गेल्या आठ महिन्यापासून गप्पा आहे म्हणजे आम्ही काहीच उत्तर देऊ शकत नाही हा गैरसमज ठेवू नये. माझ्या रोहितच्या आईबद्दल एके वेळी आम्ही बोललो तर गप्प बसलो, दुसऱ्या वेळी गप्प बसू, मात्र तिसऱ्या वेळी बोलला तर आता सहनशीलतेचा अंत पाहू नका, असा इशारा सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नाव न घेता दिला आहे. बारामतीत आयोजित महिला मेळाव्यात सुप्रिया सुळे बोलत होत्या. यावेळी सुप्रिया सुळे यांच्या मातोश्री प्रतिभाताई पवार, रोहित पवार, सुनंदा पवार, शर्मिला पवार आणि त्यांचे अन्य नातेवाईक यावेळी उपस्थित होते. सुप्रिया सुळे म्हणाले, अजित पवार आणि मी घराणेशाहीत आहोतच. शून्यातून विश्व कोणी निर्माण केले तर ते शरद पवार यांनी. त्यामुळे मी अजित पवार आणि सुनेत्रा पवार आम्ही तिघेही घराणेशाहीत आहोत. मी पार्लमेंट देखील बोलले आहे, जन्म झाल्यावर खाली घात जन्म झाल्यानंतर खाली हात येतात आणि खाली पाय जातात. नाती तुटायला वेळ लागत नाही, मात्र नाती जपायला वेळ लागतो. माझ्या आणि रोहितच्या आई बोललात ठीक आहे, माझ्या मनगटात मोठी ताकद आहे. ती माझी आणि माझी आई शारदाबाईच्या बांगड्यांशी आज आमचे विरोधक आमच्या कुटुंबांचे वाबाडे काढत आहे. माझी लढाई नात्याशी नसून महाराष्ट्राच्या विरोधात बोलणाऱ्यांच्या विरोधात आहे. बारामतीमध्ये शरद पवार आणि शरद पवार म्हणजे बारामती. कोणी गैरसमज करून घेऊ नका. विकास कोणी असो किंवा मी स्वतःच्या खिशातून करत नाही, त्यामुळे विकास केला नाही, आम्ही मिळून विकास केला आहे, असे सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी एका सभेत सुनेत्रा पवार यांचा उल्लेख बाहेरचा केला होता. त्यावर अजित पवार यांनी सभेमधून शरद पवारांच्या टीकेला सपाटा लावला. अजित पवारांच्या वहिनी शर्मिला पवार यांनी या मेळाव्यात त्यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. होय, आम्ही बाहेरचेच आहोत. मी नानांची सुप्रिया सुळे जागा कधीच नाही घेणार. मूळ डीएनए जो पवारांचा आहे तो सुप्रिया सुळे यांच्यातच आहे. त्यामुळे शरद पवारांनी जे वक्तव्य केले ते काही चुकीचं नाही, असे शर्मिला पवार म्हणाले आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये शरद पवारांनी केलेलं वक्तव्य योग्य ठरणार की अयोग्य याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवाराबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.